जटील आंतरराष्ट्रीय मुद्द्यांच्या निराकरणासाठी भारतानं नेहमीच चर्चेला प्राधान्य दिल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. लाओसमधल्या विएंतियाने इथे आसियान संरक्षण मंत्र्यांच्या 11व्या बैठकीत ते बोलत होते. सीमा प्रश्नापासून ते व्यापार करारापर्यंत सर्व आंतरराष्ट्रीय आव्हानं भारतानं मुक्त संवाद आणि शांततापूर्ण चर्चेच्या माध्यमातूनच सोडवल्याचं ते म्हणाले. हिंद प्रशांत क्षेत्रातली शांतता आणि समृद्धीसाठी नियम आधारित आंतरराष्ट्रीय व्यवस्थेकरता भारताचं समर्थन असल्याचं ते म्हणाले. शांततापूर्ण सहअस्तित्वाचं बौद्ध तत्व सर्वांनी आत्मसात करण्याची वेळ आली आहे, यावर त्यांनी भर दिला. हवामान बदल आणि सुरक्षेला असलेले धोके यांच्यातला परस्पर संबंध समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंह यांनी अमेरिकेचे संरक्षण मंत्री लॉइड ऑस्टिन यांची भेट घेतली. भारत अमेरिका संरक्षण भागीदारीमध्ये वाढत्या कार्यान्वयीन सहकार्याच्या आधारावर साध्य केलेल्या प्रगतीची दोन्ही नेत्यांनी यावेळी प्रशंसा केली. भारत अमेरिका संरक्षण औद्योगिक सहकार्य पथदर्शी आराखड्याअंतर्गत प्रशंसनीय प्रगती केल्याचंही या नेत्यांनी म्हटलं आहे. संरक्षण मंत्र्यांनी दक्षिण कोरिया, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या संरक्षण मंत्र्यांशीही चर्चा केली.